बाबा, विधानसभा निवडणूक जवळ आहे.
हा.
अं, दिलीप वळसे पाटील निवडून येतील का देवदत्त निकम? कोणाची हवा आहे?
दिलीप दिलीप पाटील येतील, त्यांची हवा आहे. त्यांची तालुक्यामध्ये कामं आहेत मोठमोठे.
काय काम आहेत?
हा, आता म, कॅनॉलचं काम केलं, धरणाचं केलं, सगळ्या शेतकऱ्यांना पाणी पुरवलं. कारखान्यात शेतकऱ्यांचे ऊस जात्यात, तो कारखानाही चांगला चालतो. आणि अं, तिकडं अवसरीला <clears throat> government college काढलं, तर त्या कॉलेजमध्ये पोरं शाळा शिकली, इंजिनियर झाली, कोण काय झालं, तर ती पोरं काय काय पुण्यात गेली, काही मुंबईत आहेत, काही परदेशात गेली मुलं ती इंजिनिअरिंग कॉलेजला शिकून. त्यामुळं मग
कोणामुळे गेली सगळे?
साहेबांमुळेच गेली ना.
साहेबांमुळं.
हा.
अजून काय विकास केला साहेबांनी?
आता बरीचशी कामं आहेत त्यांची.
तुमचं नाव काय बाबा?
अशोक बोहर चास.
सातशे का तुम्ही?
हा, अशोक नानाजी बोहर.
मग कोणाची हवा आहे जास्त?
दिलीप पाटील साहेब.
दिलीप वळसे पाटलांची हवा आहे का?
हा.
हा.
त्यामुळं हवा कोणाची आहे किंवा काय हे सांगता येत नाही, पण दिलीप वळसे पाटलांचा विचार केला तर ते निवडून येऊ शकतात, पण कष्ट घ्यावं लागतील थोडेसे.
कष्ट घ्यावं लागतील का बरं? अं, हे का होईल म्हणजे वळसे पाटील कुठं कमी पडतील काय वाटतं तुम्हाला? कष्ट घ्यावं लागतील असं मला.
साहेबांनी एक जवळचाच माणूस, म्हणजे जवळचा म्हणण्यापेक्षा त्यांच्याच तालमीतला एक माणूस तयार करून विरोधक तयार केलाय, त्यामुळं त्या व्यक्तीचा त्रास होऊ शकतो साहेबांना.
अं, वळसे पाटील साहेबांनी तर विकास केलाय भरपूर असं मानतात, पण त्यावर काय आहे तुमचं मत?
नाही, साहेबांनी विकास केला ना, भरपूर विकास केला. पण आता काय झालंय, सर्वच सुज्ञ नागरिक झालेले आहेत, प्रत्येक गावोगावी गटातटाचं राजकारण चालू आहे, त्याचा पण त्रास होऊ शकतो.
काय काय विकास केला वळसे पाटील साहेबांनी?
म्हणजे वळसे पाटील साहेबांनाच नाही, पूर्ण महाराष्ट्रात त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो गटातटाच्या राजकारणाचा.
वळसे पाटील साहेबांनी काय विकास केला आतापर्यंत, काय माहिती आहे तुम्हाला?
हो, डेव्हलपमेंट खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
अजून?
अजून तालुक्याच्या हिशोबाने आपला हिल एरिया असल्या असल्याच्या हिशोबाने त्यांनी बऱ्यापैकी विकास केलेला आहे आणि अजून बराच बाकी पण आहे.
साहेब, काय वाटतं तुम्हाला, वळसे पाटील साहेब की देवदत्त निकम, कोणाची हवा आहे?
हवा तर वळसे पाटलांची आहे, पण आता लोकांना आहे ना त्याच त्याच अं, साहेबांचं एक काय चुकलेलं आहे की त्याच त्याच लोकांना कायमस्वरूपी पदं देऊन
हा, बोला ना मावशी.
हा
साहेबांनी तीच तीच लोक मोठी केली आणि तीच साहेबांवर आज उपकार विसरलेली आहेत.
हा हा
त्याच्यामुळे अं, गद्दारी होऊ शकते तालुक्यामध्ये आणि साहेबांना धोका निर्माण होऊ शकतो. साहेबांनी त्याचा तळागाळामध्ये तळागाळातल्या अं, मतदारांचा विचार करून
मला आहे ना, मला ऐका ना, ऐका ना, ऐका ना मावशी,
हम्म.
आता पुढची निवडणूक लढवावी असं माझं
मला आहे ना काय काय करायचं एकदा सांगा, मी सगळं करून देतो. मग काम काय संपलं
ठाम मत आहे.
वळसे पाटील साहेबांनी विकास केला असं म्हणतात, अं, काय विकास केला काय माहिती आहे तुम्हाला?
मला रस्त्याचं काम करायचं.
साहेबांनी इंजिनिअरिंग कॉलेज केलं, समजा कृषी उत्पन्न बाजार समिती चांगल्या प पद्धतीने डेव्हलपमेंट केली, शरद बँक उभी केली.
हो. हम्म.
छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्यांनी शरद बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देऊन व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न केला आणि काही तरुण पोरांना कामाला लावण्यात यशस्वी आहेत साहेब.
दोन चार दोन चार दिवसांनी दोन
चांगल्या पद्धतीने काम केलेलं
अजून अजून
चार दिवसांनी
आहे.
काय सांगता येईल?
जेसीबी येणार रस्त्याचं काम करायला. पहिलं तुमचं काम करू, काय काय करायचंय, पाईप बीप काय जे काही दगडी बिगडी लावायच्यात ना ते सगळे लावून घेऊ आणि मग पुढचं काम.
साहेबांनी एवढाच एक विचार करावा की आता जशी अजित पवार साहेबांनी बारामतीमध्ये जे पदाधिकारी बदल केले तीच रीत अजित पवार साहेबांची वळसे पाटलांनी राबवावी अशी मनोमन इच्छा आहे.
हम्म.
आणि त्याच त्याच कार्यकर्त्यांना देण्यापेक्षा सर्वसामान्यांना पण एक संधी देऊन पाहावी, तरुणांमध्ये संधी देऊन पाहावी की ती लोक पण साहेबांवर प्रेम करणारे आहेत.
पहिलं पहिलं तुमचं काम, जेसीबी आला का पहिलं तुमचं काम करू, मग बाकीचं काम करू.
पण या त्याच त्याच लोकांना कंटाळलेले आहेत,
रस्त्याचं का रस्त्याचं काम करायचे अजून मला.
हम्म.
साहेबांना अजिबात कंटाळलेले नाही.
हो, अजून काय?
बस साहेबांनी एवढा प्रामाणिक विचार करावा आणि तरुणांना संधी द्यावी एवढीच आमची मागणी आहे.
हम्म. बरं, हो.